भारतरत्न Lata Mangeshkar यांच्या गाण्यांची भुरळ आजही प्रत्येकाच्या मनाला भुरळ पाडते. लतादीदींचे गाणे सर्व भारतभरातच नाही तर जगभरात तेवढ्याच आवडीने ऐकले जातात. लता मंगेशकर यांचा आज दुसरा स्मृती दिन आहे. लता मंगेशकर यांचं दोन हजार बावीसमध्ये आजच्या दिवशी निधन झालं होतं. यांच्या आजवर हजारो गाण्यांनी सर्व लोकांना, चाहत्यांना भुरळ घातलेली आहे. त्या आपल्यात नसल्या तरीही त्यांचा आवाज आजही सर्वत्र घुमलेला पाहायला मिळतो. त्यांच्या आवाजाची जादू आजही कायम आहे. त्यांच्या वैविध्यपूर्ण गाण्यामधून त्या आपल्याबरोबर आहेतच हेच प्रत्येक रसिक प्रेक्षकाला वाटत असतं. आज लता मंगेशकर यांच्या स्मृती दिनानिमित्त राज ठाकरे यांची एक यांनी त्यांची एक आठवण सांगितलेली होती, ती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. राज ठाकरेंनी लता मंगेशकर यांच्याशी बोलणं बंद का केलं होतं, नेमका किस्सा काय घडला होता, खुद्द राज ठाकरेंनी सांगितलं होतं, तेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. मंडळी, लता मंगेशकर आणि राज ठाकरे यांचे घनिष्ठ संबंध होते. या दोघांमधलं नातं हे जिव्हाळ्याचं नातं होतं. राज ठाकरे हे कलासक्त माणूस म्हणून प्रसिद्ध आहेत. लता मंगेशकर यांच्या नोटेशन्सही राज ठाकरे यांच्याकडे मखमली पेटीत त्यांनी जतन करून ठेवलेले आहेत. राज ठाकरेंनी ती आठवण सांगितली होती. लता मंगेशकर यांनी माझ्यावर मुलासारखंच प्रेम केलं असंही राज ठाकरे म्हणाले होते. राज ठाकरेंनी नोटेशन्सची आठवण सांगितली तेव्हा काय घडलं होतं ते देखील राज ठाकरेंनी सांगितलं होतं. राज ठाकरे म्हणाले होते, लता दीदी कधीही फोनवर हॅलो म्हणायच्या नाहीत. मला त्यांनी एकदा फोन केला, त्यावर आमचं फोनवर कधी बोलणं झालं नव्हतं. त्यांचा फोन आला, त्यांनी फक्त हॅलो म्हटलं आणि विचारलं राज ठाकरे आहेत का? मी म्हटलं हो बोलतोय राज, नमस्कार, मी लता. कोण लता? त्या लता त्या म्हणाल्या लता मंगेशकर. त्यानंतर मी लगेच जाऊन त्यांची भेट घेतली. लता मंगेशकर यांच्यावरच्या पुस्तकाचं काम मी करतो आहे. मी जेव्हा दीदींचा पहिला कार्यक्रम केला होता त्यावेळी दीदी आणि मी शेजारी बसलो होतो असं देखील राज ठाकरे यांनी सांगितलंय. त्यावेळी त्या बॅगेतून कागद काढायच्या, बघायच्या आणि ऑर्केस्ट्राला हमिंग करायच्या. इतक्या वाद्यातून तो आवाज बरोबर ऐकू जायचा. इतका शार्प आवाज मी कधीही ऐकलेला नव्हता. त्यानंतर दोन तीन कार्यक्रम झाले. मी त्यांना विचारलं, ते कागदावर तुम्ही जे पाहता ते काय असतं? त्यावर लता दीदी म्हणाल्या, पूर्वीच्या काळी जे कवी गीतकार असायचे ते उर्दूत लिहायचे. काही कवी होते त्यांचं अक्षर कळायचं नाही. संगीतकार गाणं सांगायचे तेव्हा अक्षर समजायचं नाही. उर्दूत लिहिलेलं असायचं. त्यामुळं मी ती गाणी हस्ताक्षरात उतरून घेतली आहेत. मी श्वास कुठे घ्यायचा आहे, कशावर जोर द्यायचा आहे, त्याची नोटेशन्स त्या कागदावर आहेत असं लता दीदींनी जेव्हा राज ठाकरेंनी विचारलं त्यावर ते सांगितलेलं होतं. मी त्यांना म्हटलं हे सगळं अमूल्य आहे, मला पुस्तक करायचं आहे. त्यांनी बॅगच्या बॅग मला दिली. मला म्हणाल्या राज जा कर याचं पुस्तक.
त्यामुळे मी त्या पुस्तकावर काम करतोय असं देखील राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. मी त्याचं मुखपृष्ठ त्यांना दाखवू शकलो, पुस्तक दाखवता आलं नाही याची खंत देखील राज ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. पण कव्हर पेज पाहून त्यांना ते आवडलं आणि त्यांनी मला शाबासकी देखील दिली होती. लवकरच ते पुस्तक प्रकाशित होईल असं राज ठाकरे यांनी सांगितलंय. आता लता मंगेशकर आणि राज ठाकरे यांच्यात अत्यंत जिव्हाळ्याचं मायेचं नातं होतं. मात्र राज ठाकरे यांनी एकदा लता मंगेशकरांशी बोलणंच सोडलेलं होतं. याबाबतही राज ठाकरेंनी एका मुलाखतीत काय घडलं ते सांगितलेलं होतं. राज ठाकरे म्हणाले होते की दीदी आणि माझ्यात एकदाच गैरसमज झाला होता. नातं कुठलंही असो, गैरसमज हे होतच असतो. तसाच या राज ठाकरे आणि लता दीदींच्या जिव्हाळ्यात नात्यात तो काही गैरसमज झालेला होता, त्याचा तो किस्सा त्यांनी सांगितला आहे. तो कुणामुळे झाला, का झाला ते जाऊ द्या, पण मी त्यांच्याशी बोलणं बंद केलं, फोन वगैरेही त्यांना केला नाही असं देखील राज ठाकरे यांनी सांगितलं. एक दिवस पुण्यात लता दीदींचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला त्या संस्थेनं मला बोलावलेलं होतं. स्टेजपासून मी बराच लांब एका कोपऱ्यात होतो. प्रसाद पुरंदरे वगैरे सगळे माझ्याबरोबर होते. तोपर्यंत तीन ते साडेतीन महिने मी लता दीदींशी काही बोललो नव्हतो, बोलणं सोडून दिलं होतं. मी आणि प्रसाद पुरंदरे बोलत असताना एक माणूस तिथं आला आणि म्हणाला, तुम्हाला दीदींनी बोलवलं आहे स्टेजवर. मी बरं म्हटलं. थोड्या वेळाने परत तो माणूस निरोप घेऊन आला. त्यानंतर मी स्टेजवर गेलो. त्यावेळी विंगेतल्या खुर्चीवर बसलो. दीदी गाणं म्हणून विंगेत आल्या, माझ्याकडे पाहिलं. मी त्यांना वाकून नमस्कार केला. नंतर खुर्चीत बसलो. मलाही बसायला सांगितलं. तेव्हा मी फक्त रडलो नव्हतो. मला बसल्यावर म्हणाल्या, काय राज चिडलात माझ्यावर? मी त्यांना म्हटलं, दीदी तुमच्यावर चिडण्याचीही आमची औकात नाही, पण मला वाईट वाटलं म्हणून मी दूर झालो. मला म्हणाल्या, मी दिलगिरी व्यक्त करू का? मी त्यांना म्हटलं होतं, काय बोलला आहात? मला म्हणाल्या, आहात ना, थांबा नंतर जेवायला जाऊ. आमच्यात एका व्यक्तीनं आमच्यात वाद घडून आणला होता असं देखील राज ठाकरे यांनी सांगितलं. म्हणजे तिसऱ्या एका व्यक्तीमुळं हे संपूर्ण प्रकरण झाल्याचं राज ठाकरे यांनी सांगितलेलं होतं. पण नंतर सगळं सुरळीत झालं अशी आठवण राज ठाकरेंनी सांगितली. लता दीदींचं नेमकं कोणतं गाणं तुम्हाला आवडतं आणि हा किस्सा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.